मनसे प्रमुख Raj Thackeray यांनी पुन्हा एकदा आपला ठसठशीत राजकीय पवित्रा घेत सत्ताधाऱ्यांवर जोरदार टीका केली. मुंबईत आयोजित विजय मेळाव्यात Raj Thackeray यांनी हिंदी सक्ती, मराठी अस्मिता आणि भाजप सरकारच्या भूमिकेवर कठोर सवाल उपस्थित करत उपस्थित जनसमुदायाला थेट साक्षीदार ठेवलं. राज ठाकरेंनी भाषणाच्या सुरुवातीला स्पष्ट केलं की आजचा मेळावा मराठी अस्मितेसाठी आहे. बाळासाहेबांना जमलं नाही ते फडणवीसांनी जमवलं. आज आम्ही एकत्र आलो, असं म्हणत त्यांनी एक प्रकारे मुख्यमंत्र्यांना टोला लगावला.
मोर्चा खरं तर निघायला पाहिजे होता. मराठी माणूस कसा सर्व बाजूने एकवटतो याचं एक चित्र मोठ्या प्रमाणावरती उभं राहिलं असतं, पण नुसत्या मोर्चाच्या चर्चेनेच माघार घ्यावी लागली. खरं तर आजचाही मेळावा हा खरं तर शिवतीर्थावरती मैदानात व्हायला पाहिजे होता. मैदान ओसंडून वाहिलं असतं अख्खं. मी माझ्या मुलाखतीमध्ये एक म्हटलं होतं की ज्याच्यातनं या सगळ्या गोष्टी खरं तर सुरू झाल्या, आणि मी असं म्हटलं होतं की कोणत्याही वादापेक्षा आणि कुठच्याही भांडणापेक्षा maharashtra मोठा आहे. आज जवळपास वीस वर्षानंतर मी आणि उद्धव आम्ही एका व्यासपीठावरती आज येतो आहोत. जे माननीय बाळासाहेबांना जमलं नाही, जे अनेकांना जमलं नाही, आम्हाला दोघांना एकत्र आणायचं, ते devendrafadnavisला जमलं. खरं तर आजचा हा मेळावा, मोर्चालाही तीच घोषणा होती, आजच्या मेळाव्यालाही तीच घोषणा आहे की कुठचाही झेंडा नाही, मराठी हाच अजेंडा. माझ्या मराठीकडे, माझ्या महाराष्ट्राकडे वेडावाकड्या नजरेने पाहायचं नाही कोणी,
Raj Thackeray म्हणाले, हिंदी हा मुद्दा अचानक कुठून आला? सत्ता आहे म्हणून हिंदी लादताय. त्रिभाषा सूत्राचा आधार घेत केंद्र आणि राज्य सरकार हिंदी सक्ती करत असल्याचा आरोप त्यांनी केला. तुमचं सरकार विधान भवनात असेल, पण आमचं सरकार रस्त्यावर आहे, असं म्हणत त्यांनी स्पष्ट इशारा दिला.
कोणाला विचारायचं नाही, शिक्षण तज्ज्ञांना काही विचारायचं नाही, कोणाला काही विचारायचं नाही. बस आमची सत्ता आहे, आमच्याकडे बहुमत आहे, आम्ही लादणार. तुमच्या हातात सत्ता असेल ती विधान भवनात.
आमच्याकडे सत्ता आहे रस्त्यावर. एक गंमत बघा, हिंदी भाषिक राज्य आहेत ती आर्थिकदृष्ट्या मागास आणि हिंदी न बोलणारी जी राज्य आहेत ती आर्थिकदृष्ट्या प्रगत, आणि वर आम्ही हिंदी शिकायचं. यांना हिंदीतून राज्य नाही सांभाळता आली, यांना राज्यांचा विकास नाही करता आला. जे हिंदी बोलत नाहीत त्या राज्यांमध्ये, हिंदी बोलत असलेल्या राज्यांमधनं नोकरी धंद्यासाठी लोक इकडे येत आहेत आणि हे म्हणतात हिंदी शिका. कोणासाठी शिकायचं? या संपूर्ण हिंद प्रांतावरती एकशे पंचवीस वर्ष, सव्वाशे वर्ष मराठ्यांनी राज्य केलं. सव्वाशे वर्ष इतक्या राज्यांवरती आम्ही राज्य केलं. तो त्यावेळेला राज्यच नव्हती, पण जे प्रदेश होते त्याच्यावरती राज्य केलं. आम्ही मराठी लादली. गुजरातवरती, मध्य प्रदेशवरती, राजस्थानवरती, पंजाबवरती, इतर सगळ्या प्रांतांवरती जिथे जिथे म्हणून अटोकपर्यंत पोहोचले होते मराठा साम्राज्य, आम्ही लादली.
मुंबई स्वतंत्र करता येते का, यासाठी हिंदी सक्तीचा प्रयोग होतोय का, असा थेट सवाल त्यांनी विचारला. आम्ही शांत आहोत म्हणजे गांडू आहोत असे समजू नका, अशा शब्दात त्यांनी राग व्यक्त केला.
मुंबई स्वतंत्र करता येते का याच्यासाठी अगोदर जरा थोडंसं भाषेला डिवचून बघू. महाराष्ट्र शांत राहिला तर पुढे ते पाऊल टाकू. कोणाची माय व्हॅली आहे त्यांनी महाराष्ट्राला हात घालून दाखवावं, मुंबईला हात घालून दाखवावं. त्या मजाक वाटला काय? आम्ही शांत आहोत याचा अर्थ गांडू नाही आहोत. तुमचा कडवटपणा हे तुम्ही शिक्षण कुठे घेतले याच्यावरती नसतो, तो कडवटपणा तुमच्या आतमध्ये असावा लागतो. म्हणजे बाळासाहेब इंग्रजी मीडियममध्ये शिकले, इंग्रजी वर्तमानपत्रामध्ये व्यंगचित्र काढायचे, पण मराठीचा अभिमान याच्या बाबतीत कधी तडजोड नाही केली.
आता मराठी लोक एकत्र आले की पुन्हा जातीपातीचा खेळ सुरू केला जाईल. मीरा भाईंदरमध्ये एका व्यापाऱ्याच्या कानफटात मारली कारण तो गुजराती होता. अजून काहीच केलं नाही, जास्त नाटकं केली तर कानाखाली द्यायला हवी असं म्हणत त्यांनी टोकाचं वक्तव्य केलं. मात्र त्यांनी स्पष्ट केलं, त्याचे व्हिडिओ काढू नका, आपल्या गोष्टी आपल्यातच ठेवा.
टाळ्या वाजू नका, मी काय सांगतोय नीट ऐका. याचा पुढचं राजकारण ह्यांचं पुन्हा तुम्हाला जातीमध्ये विभागायला सुरुवात करतील.
पुन्हा हे जातीचं कार्ड खेळायला सुरुवात करणार. मराठी म्हणून तुम्हाला कधी एकत्र येऊ देणार नाहीत. हे जातीपातीमध्ये विभागायला सुरुवात करतील. आता हे सुरू केलं, काल कोणातरी ते आता व्यापाऱ्याच्या कानफडीत मारली मीरा भाई <clears throat> Mira भाईंदरला. त्याच्या काय इथे लिहिलं होतं काय गुजराती? पण एवढंही आपल्याकडे काही जे चॅनलमध्ये मराठी नाहीत, इतर चॅनलमध्ये हिंदी आणि याच्यात गुजराती माणसाला मारला, गुजरात कुठच्या गुजराती माणसाला मारला? बाचाबाचीमध्ये समोरचा गुजराती निघाला, इकडचा मराठी निघाला, त्याच्यामध्ये काय गुजरात्यानं मारलं का? केवढे व्यापारी आहेत, अजून तर काहीच केलेलं नाही. अर्थात त्यांना मराठी आली पाहिजे याच्याबद्दल वाद नाही. विनाकारण उठसूट काय मारामारी करायची गरज नाही आणि मारायचीही गरज नाही. पण जर जास्ती नाटकं केली तर कानाखाली आवाज काढलाच पाहिजे तुम्ही. पण चूक त्यांची असली पाहिजे. आणि एका गोष्टीची दख एका गोष्टीचं लक्षात ठेवा, अशी कधी गोष्ट कराल त्याचे व्हिडिओ काढू नका.
एकोणीसशे नव्याण्णवमध्ये बाळासाहेब ठाकरे यांनी सुरेशदादा जैन यांना मुख्यमंत्रीपद नाकारलं, कारण तो मराठी माणूस नव्हता, असा ऐतिहासिक किस्सा rajthackeray यांनी सांगितला. मराठी माणूस मुख्यमंत्री नसेल तर सत्ता आम्हाला नको, असा स्पष्ट नकार बाळासाहेबांनी दिला होता. rajthackeray म्हणाले, मराठीसाठी सत्तेलाही लाथ मारली, हेच संस्कार माझ्यावर आहेत. राज ठाकरेंचं हे भाषण केवळ सत्ताधाऱ्यांवर टीका नाही, तर एक मराठी अस्मितेचा हुंकार आहे. येत्या काळात मराठी भाषेसाठी पुन्हा एकदा राजकीय संघर्ष उभा राहू शकतो अशी शक्यता आहे. शब्दांमध्ये सडेतोडपणा, मुद्द्यावर भाष्य आणि सत्ताधाऱ्यांना थेट इशारा. राज ठाकरेंचं हे भाषण राजकारणात नवीन वादळ निर्माण करू शकतं.
पण मी एक प्रसंग कधीही विसरणार नाही आणि तो एकोणीसशे नव्याण्णव सालचा आहे. त्या एकोणीसशे नव्याण्णव साली शिवसेना भारतीय जनता पक्षाची युती सरकार येणार नाही येणार येणार नाही येणार अशी परिस्थिती होती. पवार साहेब त्यावेळेला त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन केला होता, वेगवेगळे लढले होते. आणि मग सगळ्या त्या वादामध्ये, शिवसेना भारतीय जनता पक्षाच्या त्या वादामध्ये काहीच होईना. दिवसामागून दिवस चाललेत, दिवसामागून दिवस चाललेत, परंतु काही होईना.
एके दिवशी मी मातोश्रीला खाली बसलो तो दुपारची वेळ होती. अचानक दोन गाड्या लागल्या. साधारणपणे साडेतीन चार वगैरे वाजले असतील. ते दरवेळेला नाव विसरतो मी, पुण्याचं कोण तो जावडेकर, प्रकाश जावडेकर आणि काही मंडळी आली. मला म्हणाले, राज, बाळासाहेबांना अर्जंट भेटायचं आहे. म्हटलं आत्ता ते भेटणार नाही, म्हटलं ती त्यांची झोपायची वेळ आहे. नाही म्हणे अर्जंट आहे. म्हटलं म्हटलं नाही भेटणार, म्हटलं मी तुम्हाला सांगतो. म्हटलं काय विषय काय, म्हटलं मी बोलायचं काम करतो, म्हटलं काय विषय काय. आणि त्या त्यांना सांगा मुख्यमंत्री पदाचा विषय झालेला आहे. म्हटलं अच्छा, अरे वा. म्हटलं काय झालं? सुरेशदादा जैन यांना दोन्ही बाजूने आम्ही ठरवलं आहे की त्यांना मुख्यमंत्री करायचं, एवढं फक्त बाळासाहेबांना सांगायचं. ठीक आहे. मी वर गेलो. रूममध्ये काळोख, शांतता. आम्ही अरे तुरेमध्ये बोलायचो म्हणून मी हाक म्हटलं, हाक मारली. म्हटलं ए काका, गाढ झोपले होते. म्हटलं काका उठ, ए काका उठ. माझ्या बघितलं माझ्याकडे, हां काय रे? म्हटलं नाही ते सगळे खाली जावडेकर वगैरे सगळी मंडळी आली आहेत. म्हटलं बरं मग नाही, ते म्हणतात ते मुख्यमंत्रीपदाचा विषय झाला आहे म्हणून. म्हटलं मग ते म्हणाले काय झालं? ते म्हणाले सुरेशदादा जैन यांना मुख्यमंत्रीपदासाठी दोन्ही जणांनी सांगितलं की करायचं म्हणून. असं माझ्याकडे बघितलं त्यांनी. त्यांना जाऊन सांग महाराष्ट्राचा मुख्यमंत्री मराठीच होईल, दुसरा कोणी होणार नाही. मराठी या एका विषयासाठी मला तिकडे कळलं की या माणसाने सत्तेवर लात मारली. हे संस्कार ज्या पोरावरती झाले असतील तो मराठीसाठी तडजोड करेल काय? बाकी सगळ्या युत्या आघाड्या सगळ्या कुठच्याही गोष्टी होत राहतील, महाराष्ट्र, मराठी, मराठी माणूस, मराठी भाषा याच्यावर तडजोड होणार नाही, कोणत्याही परिस्थितीत होणार नाही. याच्या पुढे देखील तुम्ही सर्वांनी सावध असणं पण गरजेचं आहे आणि सतर्क असणं पण तेवढंच गरजेचं आहे. पुढे पुढे काय काय गोष्टी घडतील, काय काय गोष्टी होतील कल्पना नाही, परंतु मला असं वाटतं की ही मराठीसाठीची एकजूट ही कायम राहावी आणि महाराष्ट्रामध्ये सन्माननीय माननीय बाळासाहेबांचं जे स्वप्न होतं ते पुन्हा साकारावं अशी एक आशा, अपेक्षा आणि इच्छा व्यक्त करतो आणि आपणा सर्वांची मी रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.